आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय पगार आणि पेन्शन या दोन महत्त्वाच्या घटकांच्या संदर्भातला आहे. राज्यातील प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा आणि उच्च माध्यमिक शाळा यांच्यासाठी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने अनुदान उपलब्ध करून दिलेले आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर आज आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा दिनांक 24 फेब्रुवारी 2025चा महत्त्वाचा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2024 सन 2024-2025च्या अनुदान वितरणाच्या अनुषंगाने कोणत्या लेखाशीर्षांना किती रुपयाचं अनुदान हे वितरित करण्यात आलेलं आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. या ठिकाणी आपल्याला विविध प्रकारचे 80 संदर्भ हे प्रामुख्याने दिसत आहे आणि त्यानंतर आहे ती प्रस्तावना. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी माननीय नियंत्रक अधिकारी, माननीय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य पुणे, माननीय आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व माननीय सहसचिव व माननीय उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय काय आहे तो आपण थोडक्यात जाणून घेऊया. सन 2024-2025 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. अनुक्रमांक लेखाशीर्ष नियंत्रक अधिकारी आणि वितरित अनुदान रुपये हजारात या अनुषंगाने आपल्याला हा शासन निर्णय जाणून घ्यावा लागेल. अनुक्रमांक 3 आपण या ठिकाणी लक्षात घ्या. लेखाशीर्ष आहे 048 सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, जिल्हा परिषदांना सहाय्य, प्राथमिक शिक्षणासाठी जिल्हा परिषदांना सहाय्य, प्राथमिक शाळा तपासणीसाठी महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 यांच्या कलम 182 अन्वये जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदाने.
त्यानंतर आपण 066, 084, 101, 119, 164, 173, 182, 191, 208, 262, 271 आणि 15 आणि 16 क्रमांक आपण या ठिकाणी 442 या लेखाशीर्षाच्या अनुषंगाने जाणून घेऊ शकता. क्रमांक 16 सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, सर्वसाधारण माध्यमिक शाळांना सहाय्यक अनुदान आणि या अनुषंगाने वितरित अनुदानाचा निधी हा वितरित किती आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊ शकता. त्यानंतर विविध लेखाशीर्ष आपण या ठिकाणी जाणून घेऊ शकता. 469, 478, 502, 531, 549, 558, 576, 656, 988, 1091, 1151, 1115, 1311, 1331, 1616, 3038, 3708, 3726 आणि 432 अशा प्रकारचे विविध लेखाशीर्ष आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतरचा जो भाग आहे तो क्रीडा व युवक सेवा या संदर्भातला आहे. त्याच ठिकाणी सुद्धा आपण विविध लेखाशीर्ष आणि त्याचा वितरित अनुदानाची जी रक्कम आहे ती प्रामुख्याने पाहू शकता. त्यानंतर अत्यंत महत्त्वाच्या अशा सूचना आहेत, त्याही आपल्याला या ठिकाणी या शासन निर्णयात प्रामुख्याने दिसत आहे. असा पगार आणि पेन्शनच्या अनुषंगाने आनंदाची बातमी देणारा हा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.